महाआवास अभियानाअंतर्गत घरकुल योजनेचे जळगाव जामोद मतदारसंघात पाच हजार लाभार्थ्यांना निधीचे वितरण, नऊ हजार पाचशे लाभार्थ्यांची घरे मंजूर. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत राज्यात एकाच दिवशी घरकुल मंजुरी प्रमाणपत्र व प्रथम हप्ता वितरण कार्यक्रमाचे आयोजन दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी पंचायत समिती जळगाव जामोद येथे आयोजित करण्यात आला होता. तालुका स्तर व ग्रामपंचायत स्तरावर हा महाउत्सव साजरा करण्यात येत असून मतदारसंघात नऊ हजार सहाशे घरे मंजूर व पाच हजार लाभार्थी यांना एकाच दिवशी प्रथम हप्ता आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सुविद्य पत्नी अपर्णाताई कुटे यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. तसेच बालेवाडी पुणे येथे गृहमंत्री भारत सरकार अमितभाई शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वीस लाख लोकांना मंजुरी देण्यात आली. संपूर्ण राज्यात हा आवास महोत्सव साजरा होत आहे व यासाठी पंचायत समिती स्तरावर सुद्धा प्राथमिक स्वरूपात लाभार्थी यांना सन्मान आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवासोबतच सातपुडा पर्वताच्या रांगेत अतिक्रमण करून राहत असलेल्या चाळीस टापरी व गोमाल एक, गोमाल दोन येथील अतिक्रमणधारकांना सुद्धा त्यांच्या हक्काचे घर उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे गटविकास अधिकारी यांनी प्रास्ताविक केले आहे. ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, ग्रामाधिकारी यांच्या स्वाक्षरीने मंजुरी पत्र देत सर्वपक्षीय पदाधिकारी, पत्रकार बंधू यांची कार्यक्रमात उपस्थिती होती. संदीप कुमार मोरे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांच्यासह सर्व कर्मचारी वृंद व तालुक्यातील महिला, भगिनी, पुरुष यांची उपस्थिती होती.